चला नमस्कार. पहा लक्षात घ्या, नवनियुक्त अकरा हजार शिक्षक अलीकडे जिल्हा परिषदला जॉईन झालात आणि नागपूरचे जॉईन होणार आहात. तारखेवर तारीख बदलली पण आचारसंहितेचा काही संबंध येणार नाही. तुम्हा सर्वांना जॉईन केलं जाईल. नसेल तर मी हे ताण घ्यायचा नाही. पण या अगोदर दोन मे दोन हजार दहाला D Ed C E T झाली होती आणि त्यामध्ये चौदा हजार शिक्षक भरती झाली होती. जो पुढं तुम्ही मार्गदर्शक म्हणून शिक्षक या नात्यानं मला बोलवता तोच व्यक्ती सहा मार्कांना नापास होता. पण असो, जे होतं ते चांगल्यासाठी. आज आपण मास्तराचे मास्तर झालो, त्याबद्दल स्वतःला कुठंतरी आत्मसमाधानी मानावं लागेल. आज आमच्याच क्लासचे एक लहान बंधू विकी कुटे, इच्छापूर, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव या शाळेमध्ये मी त्याला सोडायला गेलो. सोडायला गेल्याच्यानंतर एक लहान लेकरं दिसले आणि ते लहान लेकरं दिसल्याच्यानंतर आपलं लहानपण आठवलं. म्हणजे कुठंतरी इंग्लिश स्कूलच्या इमारतीवर इमारती इमारती व्हायल्यात, त्या ठिकाणी बिल्डिंगवर बिल्डिंग व्हायल्यात, त्या ठिकाणी भौतिक सुविधा पाहिजे तशा पद्धतीने आहेत, त्या ठिकाणी आरोचं पाणी प्यायला आहे. पण कुठंतरी जिल्हा परिषदची शाळा यार, त्या लेकराच्या डोक्याला तेल नाही. आठवा आपले ते दिवस, आपल्या डोक्याला तेल नाही तेव्हा माईनं काय केलं, अरे कधी गोड तेल पण लावलं. आपल्याला पॅरेगॉन चप्पल आहे ऐंशी रुपयाची, तिच्यात चारदा खेळा ठोकलेला आहे. पण ती चप्पल आपल्याला उपलब्ध नव्हती कारण बापाची गरिबी आडवी यायची. हा, आपल्याला कह्याचे सॉक्स होते आणि कशाचा बूट होता, कशाचा बंद होता आणि कशाचा टाय होता. आपला बेल्ट म्हणलं तर एक करदुडा होता, त्या करदुड्यात काडी अडकलेली, त्याला दहा बारा एढे मारणं हाच आपला बेल्ट होता. पण त्या परिस्थितीतून आपण शिकलो. खाण्याची व्यवस्था नव्हती, पिण्याची व्यवस्था नव्हती, शाळेचे दिवस आठवले असतील. आज ज्या शाळेमधून मी शिकलो, इकडं महाराष्ट्राला पण प्रबोधन द्यायलो, हे करायलो, पण हीच माझ्या गावची शाळा आहे. शासनाला विनंती आहे, अकरा हजार शिक्षक भरती तुम्ही केलेली आहे, पण कुठंतरी शाळेच्या भौतिक सुविधेकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. आज ही शाळा आहे, हे पत्राची व्यवस्था आहे, लक्षात घ्या. म्हणजे या शाळेमध्ये दोन हजारपर्यंत मी शिकलेलो आहे. आज या शाळेची ही अवस्था आहे. बाहेर जनावरं बांधण्याची व्यवस्था लोकांनी केलेली आहे. आणि काय व्हायला माहिती आहे का, केवळ समाज प्रबोधनानं भाषणानं महाराष्ट्र सुधारणार नाही. मी महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या तमाम लोकांना विनंती करतो, आपण सप्ते करा, पूजाविधी आराधना करा, तुमचे धार्मिक सण समारंभ करा, पण त्याच लोकवर्गणीतून थोडा पैसा जर आपण शाळेसाठी दिला तर शाळा सुधारतील का? तर तुमच्या गावातला सरपंच असेल, पंचायत समिती सदस्य असेल, एखादा प्रशासकीय अधिकारी असेल, कळलं का, त्याचे लेकरं शिकायला इंग्लिश स्कूलला आहेत, पण कुठतरी भूमिहीन आहे, लोकांच्या शेताला कामाला आहे, दोन एकरवर त्याच्या घराचा उदरनिर्वाह आहे, त्याचं लेकरू या शाळेत टिक टिक शिकतंय. त्यामुळे ती शाळा आपण आपल्यासाठी टिकावी म्हणून मेहनत घेणं काळाची गरज आहे. तर ती शाळा खूप सुंदर आहे, पण हे माझ्या गावाच्या शाळेचं वर्णन आहे. मी शिक्षकांना का बोललो, मी तुम्हाला मार्गदर्शन करायला आणि सल्ला द्यायला एवढा मोठा नाही, पण कुठंतरी ती तळमळ आहे. मला व्हायचं होतं शिक्षक, नाही झालो, पण चला आता जे अकरा हजार शिक्षकांना भरती केली त्यांना एक विनंती आहे. चौदा हजार या अगोदर जे काही शिक्षक भरले होते त्याच्यानंतर दोन हजार सतराला आणखी अभियोग्यता चाचणीमार्फत शिक्षक भरण्यात आले. या शिक्षकांना विनंती आहे, स्थानिक गावातल्या राजकारणामध्ये हुडबुड करू नका. स्थानिक गावामध्ये दोन चार टगे असतात, युवा नेते असतात, फटोऱ्याचं काही खाळ्याचे खांदे वांदे असतात, त्याच्याशी तुम्ही एकनिष्ठ होऊ नका, त्याला बोलू नका, त्याच्यासोबत पाहिजे तेवढा कामापुरता संबंध ठेवा. कारण त्याच्या तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये गेले, त्याच्याशी बोलायला लागले की तुमचं शाळेवर लक्ष भरकटल्या जातं. तालुक्यामध्ये या पार्टीचा आणि त्या पार्टीचा म्हणून त्याच्यासोबत चहापाणी पण करू नका.
तुम्हाला साठ पासष्ट हजार पगार भेटणार आहे तीन वर्ष झाल्यावर, त्यामुळे तुम्हाला चहा पाणी घ्यायची तुमची तुमची कुवत बनलेली आहे. मग तुमचं काम आहे त्या लेकराकडे लक्ष द्या, कारण ते दिवस तुमचे पण आठवा, ते दिवस है ना. झेंड्याला जाताना तांब्यानं प्रेस करणारे विद्यार्थी आहेत आपण, त्या परिस्थितीतून पुढे आलोत आणि आता ते गोरगरिबाचे लेकरं त्याला शिकवायचे. मान्य भौतिक सुविधेनं आपले लेकरं मागासलेले असतील, आरसाला त्याच्या डोक्याला तेल नसेल, पण तुम्ही अकरा हजार जे टेट नावाची एवढी अवघड परीक्षा, टी ई टी नावाची एवढी अवघड परीक्षा ती पास होऊन त्या शाळेवर गेलात तर गेल्यावर तुमचं काम आहे त्याला शिकवा जरासं स्कॉलरशिप काय, नवोदय काय, व्याकरण काय, इंग्रजी व्याकरण काय. का केवळ इंग्रजी बोलणं म्हणजे पोपटपंची लेकराला करू नका, त्याला सामाजिक जाणीव कळाली पाहिजे, गरिबाबद्दलची व्याख्या कळाली पाहिजे, गरिबाच्या कामाला तो धावून पडला पाहिजे, ते समाज त्याला कळाला पाहिजे. आणि ते कळण्याचं काम तुम्ही का करू शकतात तर त्या गरिबीतून आपण पुढे गेलोत, त्या गरिबीतून पुढे गेलो तर त्या गरिबाच्या लेकरांना, म्हणजे जर मी एखाद्या शाळेत शिक्षक आहे, माझं लेकरू कुठंतरी मी नांदेडला, मी लातूरला, की माझी पोरगी माझं पोरगं नीट व्हावं, एम बी बी एस व्हावं, ही जर आशा माझ्याकडं असेल तर महत्त्वाची गोष्ट त्या शाळेमध्ये शिकणाऱ्या गोरगरीब भूमिहीन शेतकरी मोलमजूर काम करणाऱ्या त्या मायबापाला एवढं तरी वाटत असेल ना माझं लेकरू शिकावं, पोलीस कॉन्स्टेबल तरी बनावं, चपरासी तरी बनावं, ती बनण्याची कुवत तुमच्यात आहे. आतापासून त्याचं बेसिक कव्हर करा. गावातल्या स्थानिक भिकारचोट राजकारणी लोकांच्या नादी लागू नका. आणि गावातल्याही स्थानिक नेत्यांना विनंती आहे, तुमची मुजुरी ही बाहेर अधिकारी वर्गासोबत दाखवा, कसे गावात काम आणता येईल त्याच्याबद्दल दाखवा, गाव कसं सुशोभित करायला त्याच्याबद्दल दाखवा, शाळेला कशा भौतिक सुविधा आणता येईल ते दाखवा, कंपाऊंड वॉल कसं आणता येईल ते दाखवा. नाहीतर तू काय करायला त्याच्याकडे चालला, किती तांदूळ आहे, तांदळात शेंगदाणे आहेत का नाही हे विचारायला चालला. आता शिक्षकाचं काम, बी एल ओचं काम तुझ्याकडं, जनगणनेचं काम तुझ्याकडं, मतमोजणीचं काम तुझ्याकडं, मग त्यांना शिकवायचं कधी? आज ज्या शाळेत गेलो दोन शिक्षकांनी एकशे सहा विद्यार्थी आहेत, कसे हँडल करायचे रे? चार वर्गाला शिकवायचं काय? मग काय करतात जिल्हा परिषदमध्ये सर्वच वर्गाचे लेकरं एकत्र बसवायचे, त्यांना शिकवायचे. अरे मग त्याची ना मराठी पक्की, ना गणित पक्क, ना बुद्धिमत्ता पक्की, ना काहीच पक्क. ते करण्यासाठी आज एवढ्या गेल्यात, एवढ्या गेलेल्या तमाम शिक्षकांना विनंती आहे, थोडं व्यसनापासून पण लांब राहा. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, स्थानिक नागरिकांपासून लांब राहा. शाळेतले लेकरं स्वतःचे लेकरं समजून त्याला शिकवण्याची काय करा, प्रयत्न करा. का तुम्हाला गावाकडे ग्रामीण भागात ज्या ठिकाणी शिकलेला नाहीये, भूमिहीन आहे, मोलमजूर आहे, तो तुम्हाला मास्तर म्हणतो. तो छान शब्द आहे मास्तर. माईच्या स्तरावर जाऊन विद्यार्थ्याची गरज लक्षात घेऊन माया स्वतःच्या लेकराला भविष्यात काय बनवायचंय हे वर्गात गेल्यावर वर्गातले लेकरं स्वतःचे लेकरं समजून अंतःकरणातून शिकवण्याचा जो कोणी प्रयत्न करतो तो मास्तर. ती मास्तर भूमिका तुम्ही त्याच्यापासून बाजूला जाणार याची काळजी घेसाल. बाकी राहिली गोष्ट भौतिक सुविधेपासून आपण मागासलेले आहेत, शासन त्याच्याकडे लक्ष देईल, पण हे शासनाने चार पाच वर्ष अगोदर केलं असतं तर खूप काही चांगलं झालं असतं. बट्ट्या बोल झाल्यावर याने काय केलं, तुमची भरती केली. पण चला त्या गावामध्ये जाऊ, त्या ग्रामीण भागातले लेकरं स्वतःचे समजू, त्याला अतिरिक्त शिकण्याचा प्रयत्न करू. जर आपण तालुक्यात आहेत, एखादा आपल्याला चहा पाजायला तो चहा पाजवण्याच्या किंवा पिण्याच्या वेळेमध्ये देखील आपल्याला आठवलं पाहिजे, यार दहा मिनिटं मला लेकराला काहीतरी द्यायचे, ते पाच मिनिटं महत्त्वाचे जे मला काहीतरी द्यायचे ते तुम्हाला करता आलं पाहिजे. का त्या गरिबीतून आपण गेलेलो आहेत, ती व्यवस्था आपण पाहिलेली आहे. मान्य आपल्याला भौतिक सुविधा नव्हती, त्या सर्व गोष्टीवर मात करून आज आपल्याला आपला परिवार चालवता आला आहे, घर चालवता आलं आहे, आपल्या लेकराचं भवितव्य आपण पाहिलो. पण आजही तो वर्ग मागासलेला आहे, आजही तो वर्ग सुधारला नाही. त्या सुधारण्यासाठी तुमची चळवळ लागेल. एक गोष्ट लक्षात घ्या, आपण आपल्या खिशामध्ये पैशाचा खळखळाट असावा, मात्र त्यामागे कुठल्याही गोरगरिबांचा तळतळाट नसावा. आपण आपापाचा पैसा कमवला असेल, राजकारणामध्ये डांबर काय, सिमेंट रोड काय, संडासचे पत्र काय आहे ना. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, शिक्ष पदावर असताना किंवा प्रशासकीय अधिकारी माणसं गोरगरिबाचे पैसे लुटले असतील, तुमचं लेकरू शिकायला तुम्ही टाकसाल, पण ते कुठेतरी बाहेर टपरीवर सिगरेट पेत बसल. पण महत्त्वाची गोष्ट, तुमच्या कष्टाचा पैसा तुमच्या खिशात असेल ना, तर तुमचं लेकरू त्याच टायमाला कुठेतरी भवितव्याचा वेध घेण्यासाठी लायब्ररीत अभ्यास करत बसल. इथं इथलं इथंच फेडायचे. त्यामुळे आपलं काम आहे, एक चांगली नोकरी आपल्याला भेटली आहे, teacher is the pillar of nation, आपल्याला देशाचा आधारस्तंभ म्हणतात. आणि तुमची इथे एक छान घोषणा होती, काय होय, उद्याच्या समृद्ध निपुण भारताचा मी शिल्पकार आहे, ती भूमिका तुम्ही पार पाडसाल. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे की त्या लेकरांना मनातून देण्याचा प्रयत्न करसाल. शिकवा त्याला श्रेया एक्झाम काय आहे, शिकवा त्याला महत्त्वाची एम टी एस काय आहे, एन टी एस काय आहे, स्कॉलरशिप काय आहे, नवोदय काय आहे. शहरातल्या लेकरांना पहिलीपासून ट्युशन आहे भाऊ, पहिलीपासून ट्युशन आहे. त्याच्यानंतर शाळेतून आल्यावर पुन्हा ट्युशन आहे, त्याचा ठरलेला टायमिंग आहे, त्याला स्केटिंग कधी करायची, त्याला महत्त्वाची स्विमिंगला कधी जायचं आहे, ह्या प्रत्येक गोष्टी. आपलं लेकरू काय आहे, आठपर्यंत बनबन बाहेर फिरते, पत्तेचे टपर माचीचे माघाला पुढचं जमा करते, पुढचं एक दलिंदर पाहते, घोडा घोडा जुळला आला. आपलं पोरगं काय करते, कागद जमा करते, सुतुळीत बांधते, धपाकुटी खेळते, आंघोळी एका तांब्यात करते, ना त्याला टावेल हे ना रुमाल हे, हे हात केला झाली त्याची आंघोळ, निघला शाळेत, एक बॉटल हानीत हानीत शाळेपर्यंत येते, शाळा सुटल्यावर पुन्हा घरी आणते. ती गरिबी त्यानं वेतलेली आहे, ती गरिबी त्यानं पाहिलेली आहे. त्याच्यातून महत्वाची गोष्ट, सहा घंटे शिकणारा पोरगा अठरा तास जर मोकार कुटाने करत असेल तर त्याला कुठं लयबद्धता आणणार आहे, त्याला कुठं तुम्ही एका ठिकाणी ठेवणार आहेत. पण आपलं काम आहे त्या सहा तासामध्ये लेकरांना तुम्ही जर चांगल्या पद्धतीने शिकवलं आणि महत्त्वाची गोष्ट तुमच्या डोक्यात विचारला की नाहीतरी काही आगळं वेगळं द्यायचंय, तर लक्षात घ्या तुमच्या कर्माची फळं तुम्हाला इथं होणार आहेत. आज तुम्ही एवढे काबाड कष्ट करून मेहनत घेऊन दोन हजार दहा पर्यंत काही लोक D Ed C E T pass झालेले आहेत, कळलं का? लक्षात घ्या. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, टी ई टी पास झाले तुम्ही, एवढं करून तुम्हाला दहा ते चौदा वर्षांनी काही काही न्याय मिळाला आहे, तो न्याय मिळाला आहे याचा अर्थ वरच्याला तुमच्याकडून काही अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा तुम्ही पूर्ण करसाल. ह्या गोरगरिबाच्या शाळा तुमच्यामुळे टिकल्या पाहिजेत. मान्य आहे, भौतिक सुविधांना आपली शाळा काय दिसेल, मागासलेली दिसेल, पण शाळेतलं बाहेर पडलेलं पोरगं हे उच्च शिक्षित दिसलं पाहिजे. त्याला कळालं पाहिजे उद्याचं भवितव्य कशात आहे, भवितव्य शोधायचंय कसं, मला माझ्या मायबापाचं नाव मोठं कसं करायचंय. त्या लेकरांना राष्ट्राची संस्कृती माहिती करून द्या, त्या लेकरांना मायबापाच्या कष्टाची जाणीव करून द्या, तुम्ही काय आहेत हे पण त्याला जाणीव करून द्या. एक शिक्षक गाव बदलू शकतो, हा एक शिक्षक गाव बदलू शकतो. आम्ही दोन हजारला मी शाळेत असताना आमचे शिक्षक गावात जर फिरले तर नवरा बायकोचे भांडणं देखील एक या गलीत आणि एक या गलीत पळायची, ही दहशत त्या शिक्षकाची होती. त्यांनी कोणाला मारलं नाही, त्यांची शिकवण्याची शैली आणि तो आदर त्या गावातल्या लोकांनी मान्य केलाय. म्हणून गावातल्या स्थानिक फटुरे, नाईन्टी हाणणारे त्याच्यासोबत संपर्क ठेवू नका, दोन हात लांब राहा. तुमचा उमेदवार कोण आहे? विद्यार्थी आहे, तुम्ही त्याचे मतदार आहेत, त्याला निवडून द्या. म्हणजेच काय, तो लेकरू कुठं पोलीस झाला पाहिजे, तलाठी झाला पाहिजे, ग्रामसेवक झाला पाहिजे, एम बी बी एस झाला पाहिजे, नाहीच काय झाला एक आदर्श भारतीय नागरिक झाला पाहिजे. ती भूमिका तुमची आहे, ती भूमिका तुम्ही चांगल्या पद्धतीनं पार पाडसाल. आपण गरिबीतून पुढे गेलोत आणि गरिबांनी गरिबासाठी लढा दिल्याशिवाय माणुसकी जिवंत राहणार नाही. ती तुम्ही छान पद्धतीनं करसाल अशी एक अपेक्षा आहे. एक मोठा भाऊ म्हणून नाही, तुमच्यापैकी तुमच्यातलाच एक मास्तर या नात्यानं ती भूमिका जागृत करत असताना तुमच्याबद्दल बोलणं गरजेचं आहे. या नवनियुक्त शिक्षकांना मनस्वी शुभेच्छा देतो. छान पद्धतीनं काम करसाल, गोरगरिबांच्या लेकरांना शिकवसाल, ती लेकरं उद्या देशाचं एक भक्कम असं भवितव्य बनतील यात काही दुमत नाही, पण ते काम तुम्ही चांगल्या पद्धतीनं करसाल अशी एक अपेक्षा तुमच्याकडून आहे. तुम्हाला सर्वांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. तुमच्याकडून हे नवनियुक्त देशाचं भवितव्य घडावं त्यासाठी ईश्वराला प्रार्थना करतो. वेळप्रसंगी काही अडचणी आल्या, गावातले स्थानिक लोक नाही सहकार्य करणार, पण तुमच्या चांगल्या कामाची लोक कदर करतील आणि एक वेळ गावातले लोकच तुम्हाला डोक्यावर घेतील ही अपेक्षा तुमच्याकडून बाळगतो. सर्व शिक्षक बांधवांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. सरकारला एक विनंती करतो, फक्त आता जरासं भौतिक सुविधेकडे लक्ष द्या. इंग्लिश स्कूलचा जरासा पहा, त्याला बेल्ट आहेत, त्याला सॉक्स आहेत, त्याला शूज आहेत, त्याच्या इमारतीवर इमारती आहेत, पण आजही आपल्या शाळेकडल्या लेकराकडे पाहिलं तर ती गरिबी जाणवती. कुठंतरी न्यूनगंड तयार होतो, तो न्यूनगंड तयार होणार नाही, त्याकडे शासन कटिबद्ध लक्ष देईल अशी एक अपेक्षा करतो. थांबतो या ठिकाणी. सर्व शिक्षकांना पुनश्च शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.